नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती संदर्भात मोठी बातमी घेऊन आलोय. राज्यातील पोलीस भरती संदर्भात मोठी अपडेट समोर आली मित्रांनो. लोकशाही न्यूज नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी सकाळी ही बातमी आली होती, ही बघू शकता. आणि पेपरला सुद्धा बातमी आलेली आहे, त्याच्या संदर्भात आपण डिस्कशन करणार आहोत मित्रांनो. बहुप्रतीक्षित, बहुचर्चित, विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर, मागील सतत पाच वर्षापासून भावी पोलिसांच्या पसंतीचे आणि पोलीस भरती टॉपर्सनी सुचवलेले नंबर वन स्मार्ट बुक म्हणजेच पंचेचाळीस हजार प्लस जम्बो. जर आपणास खरोखरच पोस्ट हवी असेल तर एकदा तरी वाचलेच पाहिजे असे अपरिहार्य परीक्षाभिमुख अद्वितीय पुस्तक. भावांनो, नोकरीचा प्रश्न आहे. मार्केटमधील पुस्तकावर दिलेले प्रश्न, आकडे व प्रत्यक्षामध्ये असणारे प्रश्न यांची खात्री करूनच बेस्ट सेलर विशे विषय विशेष ह्या पुस्तकाची निवड करा. दररोजच्या चा चालू अपडेट्स पाहता येणार एकमेव पुस्तक. बाकी पुस्तकाप्रमाणे चालू घडामोडी कधीही कालबाह्य होणार नाहीये. प्रत्येक टॉपिक वाईज आधारित प्रश्नांचं विश्लेषण, सामान्य आणि सामान्य आणि मराठी व्याकरणाचे पंचवीस हजार प्रश्न, अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे वीस हजार प्रश्न. तर निश्चित आपण हे पुस्तक घेतलं पाहिजे. अधिक माहितीसाठी सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पंचावन्न चौऱ्याण्णव क्रमांकावर संपर्क साधू शकता. तर बघा मित्रांनो, राज्यात वीस मे नंतर पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणी होणार आहे, अशा प्रकारची बातमी आज लोकशाहीवर आठ मे दोन हजार चोवीस बघू शकता. आजची ही बातमी आलेली खूप महत्त्वाची बातमी आपल्यासाठी. वीस मे नंतर पहिल्यापासून आपण सांगितलं होतं की वीस मे नंतर केव्हाही तुमची भरती होऊ शकते. जून चार जून आणि वीस मे ही जी डेट आहे मित्रांनो, याच्यामध्ये तुमची हॉल तिकीट शंभर टक्के सुटणार आहेत. त्याच्यामुळे आपण तयारीमध्ये राहायचं आहे आणि जूनमध्ये शंभर टक्के तुमची मैदानी चाचणी पार पडणार आहे. त्याच्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचा आता वाट बघू नका, पूर्ण ताकदीनं ग्राउंड करत राहा, पूर्ण मेहनत घेत राहा मित्रांनो, कारण वेळ कुणासाठी थांबत नाही. एकदा वेळ जर गेली तर ती परत येत नाहीये. मागच्या भरतीमध्ये आपल्याला समजून चुकलंय की अठरा हजार जागा असून आपण लागलो नाही, परंतु ह्या सतरा हजार जागेमध्ये आपल्याला एक पोस्ट नक्की काढावी लागणार आहे. आणि कोणाचं म्हणू नका की कोणाचं ऐकू नका, तुम्हाला पोस्ट घ्यायची आहे, तुम्ही मेहनत करा आणि तुम्ही जी काही येत आहे मैदानी चाचणी होणार आहे जूनमध्ये, ही जूनमध्येच होणार आहे, ह्या हिशोबाने तयारी करायची मित्रांनो. लांबली तर चांगलंच आहे, परंतु लांबण्याचे अंश शून्य आहे. त्याच्यामुळं आज आपली तयारी असलं पाहिजे की उद्या आपला ग्राउंड आहे आणि आज आपण किती मार्क घेऊ शकतो. तीस ऑगस्टपूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचं प्रशासनाचे आदेश आहे मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही कुठल्याही प्रकारच्या अफवांचा विचार करू नका, तुमच्या भविष्याचा विचार आपण केला पाहिजे. निवडणुकीमुळे पोलीस भरतीसाठी वीस मे नंतरच होणार मैदानी चाचणी. गृह विभागाकडून तीस ऑगस्टपूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं आता बाकी वाट बघू नका. बहुतेक जणांचे निगेटिव्ह कमेंट येतात, तर ते मी सांगतो, जे वाट बघणार आहे त्यांना घरीच बसावं लागणार आहे. ही काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे, कारण जो तयारी करेल, जो मेहनत करेल, शंभर टक्के वर्दी त्याच्या अंगामध्ये दिसणार आहे. तर तुम्हाला वर्दी घ्यायची आहे का फक्त टाळाटाळ करायची, हे नियोजन तुम्ही करायचं आहे मित्रांनो. आमचं सांगायचं काम आहे, योग्य दिशा द्यायचं काम आहे, शेवटी तुम्हालाच मेहनत करावी लागणार आहे. त्याच्यामुळं जूनमध्ये तयार राहायचं मित्रांनो, शंभर टक्के मैदानी चाचणी होणार आहे. धन्यवाद. काही विशेष अशी बातमी असली लगेच येत जाईल. नवीन असेल चॅनल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि यावर्षी वर्दी शंभर टक्के मिळवायची आहे, ह्या एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवा आणि मेहनत करत राहा, नक्कीच यश तुम्हाला मिळेल. धन्यवाद.